एकच मिनिट. नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहेत सर्वजण? तर आज मी घेतलेली आहे संजय गांधी निराधार योजने या संदर्भामध्ये लाईव्ह, कारण मला बऱ्याचशा कमेंट येत होत्या की हप्ता आला नाही. आता ज्यांना हप्ता नाही आला त्यांनी लाईव्ह यावं. सकाळी पण मी कम्युनिटीला टाकली होती पोस्ट की आज आपण याच विषयावर लाईव्ह घेणार आहोत, तर लवकर लवकर या आणि काही प्रश्न असतील त्याच्यावर तर विचारा. बाकी तर अपडेट मी तुम्हाला देणारच आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत की तुम्हाला काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, तुम्हाला जर हप्ता आला नसेल तर या संदर्भात बोलणार आहे. तर या लवकर लवकर. मी सकाळीच कम्युनिटीला पोस्ट केली होती की आपण आज याच विषयावर लाईव्ह घेणार आहोत, कारण बऱ्याच लोकांच्या मला कमेंट आलेल्या आहेत की संजय गांधी निराधार योजनेचा हप्ता अजून आला नाही म्हणून. तर संजय गांधी निराधार योजनेचा जर हप्ता तुम्हाला आला नसेल, आता त्याच्यामध्ये एक हप्ता आला नसेल, दोन हप्ते आले नसतील, आता किती हप्ते आले नाही तुम्हाला तर मला माहित नाही, पण त्याच्यावर मी खूप महत्त्वाची अपडेट सांगणार आहे. संजय गांधी निराधार योजनेवर जर हप्ता आला नसेल तर काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी आताच आपले सरकार म्हणजे आपले सरकार या वेबसाईटवर त्याची मी लिंक तुम्हाला देणारच आहे. त्याचबरोबर त्याचा जो फॉर्म भरायचा आहे तुम्हाला, ज्यांना हप्ता आला नसेल त्यांनी जो फॉर्म भरायचा आहे त्याच्याबद्दलही मी सांगणार आहे पुढं. त्याचबरोबर तो फॉर्म तुम्हाला कुठं द्यायचा आहे, कुठं जायचं आहे आणि त्याच्यानंतर ती पुढची प्रोसेस सर्व होणार आहे. तर तुम्हाला त्या संदर्भात मी सगळं जी काय असेल ती माहिती सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म भरता येत असेल तर ऑनलाईन तुमच्या अकाउंटला कशामुळे आलेला नाही मला माहित नाही, पण माझी एक या ठिकाणी तुम्हाला नक्कीच विनंती असणार आहे की आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण का मला बऱ्याच कमेंट येतात, पण आता मी जेव्हा लाईव्ह घेते तेव्हा ते लोक लाईव्हला येत नाहीत आणि नंतर कमेंट करतात. तर आज मुद्दाम 2 दिवस लागले ही सगळी माहिती घ्यायला मला संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात. जय महाराष्ट्र ताई. तर संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात 2 दिवस लागले मला ही सविस्तर माहिती घ्यायला. तर म्हणून मी सांगते की ही माहिती घ्यायला जर मला 2 दिवस लागले असतील तर तुम्ही एका सेकंदामध्ये, एका मिनिटामध्ये आपल्या ह्या व्हिडिओला, ह्या लाईव्हला नक्कीच शेअर करू शकता. जिथे कुठे सोशल मीडियाला असाल तिथं माझ्या ह्या व्हिडिओला शेअर करा, कारण तुमच्या कमेंट जेव्हा मी लाडकी बहीण योजनेवर लाईव्ह घेते ना तेव्हा तुमच्या कमेंट मला ह्या योजनेवर येतात, म्हणून मी आज मुद्दाम ह्याच योजनेवर लाईव्ह घेतली. कारण का जय महाराष्ट्र. तर मला असं वाटलं की बऱ्याच लोकांना हा हप्ता आलेला नाही, बऱ्याच नागरिकांना हा हप्ता आलेला नाही, तर याच्यावर माहिती द्यायला पाहिजे म्हणून मी आजची लाईव्ह घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये झालेलं असं आहे की बऱ्याच लोकांना आलेला आहे हप्ता, ह्याचं वितरण ऑलरेडी झालंय जसं मगाशी मी सांगितलं.
मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आता ह्या लाईव्हमध्ये दिलेली आहे. एकदा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि तिथं मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. जर तुम्हाला जॉईन होता येत असेल तर जॉईन व्हा, होता येत नसेल तर मला सांगा. कारण काय झालंय, या ग्रुपचा जो नंबर आहे ना तो मी बंद केलाय, पण दुसऱ्या ह्याच्यावर माझं हे जो व्हॉट्सअप ग्रुप आहे ना दुसऱ्या नंबरवर चालू आहे. तो नंबर या ठिकाणी शेअर करू शकत नाही पब्लिक तो नंबर मी, पण जो नंबर मी पब्लिक केलता तो नंबर मी आता बंद केलाय, तो नंबर आता चालू नाही, म्हणजे त्याचं रिचार्ज मी केलेलं नाही. पण त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अजूनही जॉईन होऊ शकता का एकदा चेक करा आणि मला लगेच लाईव्हला सांगा की होता येत आहे का. मी काल पण लिंक दिली आहे आपल्या लाईव्हमध्ये, पण मला कोणीच कमेंट नाही केली की लाईव्ह झाल्या का नाही, म्हणजे सॉरी ग्रुपमध्ये जॉईन झालं का नाही. आता तुम्ही पाहून घ्या ताई, तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता का, आणि मग तसं मी तुमच्याशी संपर्क साधेल. आपली लाईव्ह संपल्यावर बघू आपण. ज्यांनाही ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल त्यांनी लाईव्ह आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, एकदा पहा जाऊन. मी लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आज मुद्दाम दिली मी ती लिंक, कारण मला बऱ्याच कमेंट येत होत्या की ताई नंबर द्या, नंबर द्या. काय झालंय ना, नंबर दिला होता मी मध्ये, पण मला ना एवढे कॉल यायला लागले ना, विनाकारण, म्हणजे विनाकारण म्हणण्यापेक्षा आहे ना, साधारण पैसे आले नाही हो, हप्ता कधी येणार हो, मग आता आम्ही काय करायचो, आता मी सगळी माहिती तुम्हाला जेव्हा लाईव्हला सांगतेय तेव्हा तुम्ही मला फोन करून कसं विचारणार. आणि कसं होतं ना, दोन दोन नंबर असतील तर कुठल्या नंबरवर बोलायचं, जर एकाच म्हणजे एका वेळेस 2 2 3 3 4 4 कॉल येत होते मला एका वेळेस वेटिंगला, तर मला खूप प्रॉब्लेम झाला मध्ये. म्हणून मी ना तो नंबर आहे अजूनही तिथं, पण त्या नंबरचं मी रिचार्जच केलं नाही आणि मी करणारच नाही. कारण का मी नंबर जेव्हा दिला होता तेव्हा सांगितलं होतं की एकदा तुम्ही काम असेल, अगदी महत्वाचं काम आहे, खूप मोठी अडचण आहे, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर मला एकदा मेसेज करा, मी सांगेल कॉल करायचं, मग कॉल करा. कारण का तुम्ही मला उठलं की लगेच कॉल करायला लागलं तर मी कसं उचलू शकेन फोन, सांगा ना. थोडं मला समजून घ्या. लाईव्हची तयारी करायची असते, घरातलं बघायचं असतं, पोरांचं बघायचं असतं, बाहेरचं बघायचं असतं, अध्यात्मामध्ये पूजापाठ आहे ते करायला लागतं, फेसबुक बघायला लागतं, त्याच्यानंतर योजनांची माहिती घ्यावी लागते, तुमचे प्रश्न आले त्याचे उत्तरं द्यावे लागतात. एवढं सगळं करत असताना नाही होत. मॅडम व्हॉट्सअप ॲप लिंक सुरुवातीलाच आहे ताई, एकदा चेक करा ना. ग्रुप लिंक म्हणून दिलंय बहुतेक मी तिथं, व्हॉट्सअप आले का नाही माहित नाही, ग्रुप लिंक म्हणून दिलं आहे बघा डिस्क्रिप्शन मध्ये, सुरुवातीलाच येतं आपल्या वरतीच आहे ग्रुप लिंक म्हणून दिलंय, तिथं पहा एकदा जॉईन होता का. आता थोडंसं माहिती सांगते योजनांवर. सर्वांना जय महाराष्ट्र. परत एकदा बऱ्याच लोकांनी हाय टाकलेला आहे, तर सर्वांना जय महाराष्ट्र. तर आता या ठिकाणी सांगणार आहे, संजय गांधी निराधार योजनेचा जर हप्ता आला नसेल तर काय करायचं आहे, ही सरकारची खूप महत्त्वाची अपडेट आहे आणि तुम्हाला हे लवकरात लवकर करायचं आहे. तर तुम्ही म्हणाल आज मी माहिती सांगितली आहे ना यांनी, मग बघू आपण नंतर करू, मग परवा करू, मग तेरवा करू, मग 8 दिवसानं करू, असं म्हणलात तर होणार नाही. मी आत्ता माहिती सांगितली आहे. आता उद्या तर रविवार आहे, बहुतेक आपलं सगळं बंदच असतं रविवारी. सोमवारी नक्की हे काम करून घ्या.
जाऊन एकदा कुठं जायचं आहे सांगणार आहे, काय करायचं सांगणार आहे. तर संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत तुम्ही पात्र आहात. अगोदर एक हप्ता, 2 हप्ते, 3 हप्ते आले असतील किंवा हप्ता आलाच नाही पण तुम्ही पात्र आहात असं तुम्हाला वाटतंय, त्या सर्व लोकांनी एक फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म तुम्ही ऑनलाईनही भरू शकता, ऑफलाईनही भरू शकता. ऑफलाईन फॉर्मची PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याचं सुद्धा लिंक मी सरकारची जी काही लिंक आहे ना आपले आपले सरकार म्हणून, ती लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने भरू शकता. आता ज्या लोकांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्या लोकांनी मला असं वाटतं की तुम्ही जाऊन डायरेक्ट ऑफलाईन फॉर्म भरा. म्हणजे ऑफलाईन फॉर्मची मी PDF दिली आहे त्या ठिकाणी. तर ऑफलाईन फॉर्मची जी PDF दिली आहे ना, तो फॉर्म जो आहे तो तुम्ही डाउनलोड करून घ्या. जय महाराष्ट्र. तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर, तो फॉर्म डाउनलोड केल्यानंतर तिथे जेवढी माहिती तुम्हाला विचारली आहे ती सर्व माहिती त्या ठिकाणी भरा. तुमच्या बँकेचे डिटेल वगैरे त्यांनी काय काय विचारलं असेल ना त्या फॉर्ममध्ये भरा. आणि ही खूप महत्त्वाची अपडेट आहे आणि तुम्हाला हप्ता आला नाही म्हणून मी सांगत आहे ही माहिती. लक्षात ठेवा, तुमच्याच माहितीवर माझं उत्तर आहे. विनाकारण बघून सोडत नका जाऊ. मग आपल्या चॅनलवरती सगळी खरी माहिती आणि तुमचं काम होण्यासाठी माहिती असते. मी विनाकारण सांगायचं म्हणून नाही सांगत. तर मी जे सांगत आहे ना ती प्रोसेस अशी आहे की तो फॉर्म जो आहे तो डाउनलोड करून घ्या आणि त्या फॉर्मला पूर्ण भरा. तिथं वाटलंच तर त्यांनी आधार कार्ड वगैरे डॉक्युमेंट्स काहीही जे मागितले असतील ते सर्व डॉक्युमेंट्स तुमचे त्या फॉर्मला फिलअप करा. त्यानंतर तुम्ही स्वतः जा. समजा तुम्ही योजनेचा लाभ घेताय म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही फॉर्म भरताय ना त्या व्यक्तीला तिथे घेऊन जा. आणि कुठं जायचं आहे आता तुमच्या तहसील विभाग जो असतो ना आपला तहसील कार्यालय जे आहे तिथं तहसील कार्यालयाच्या अंतर्गत आपला महसूल विभाग येतो, तर त्या ठिकाणी जा आणि हा जो तुमचा फॉर्म आहे जो तुम्ही भरलेला आहे, जो काही तुम्ही PDF घेतलेली आहे काढून फॉर्मची, फेस दिसत, अरे देवा फेस कशामुळे, अरे बाबा अवघड झालं आता, का दिसत नाही मला? तर मी दिसतीये. एकच मिनिट, थोडं कॅमेरा क्लीन करते. आता दिसत आहे का? तसं मी कॅमेरा मागाशी पण क्लीन केला होता बसायच्या अगोदरच, कारण मला माहिती आहे आपल्या हात इकडे तिकडे लागतात ना कॅमेराला, त्याच्यामुळे आपण दिसत नाही. मी दिसत आहे का आत्ता एकदा सांगा, म्हणजे पुढची माहिती सांगते. फेस क्लीन दिसत नाही असं त्यांचं म्हणणं होतं, काय माहिती आता मलाच काही कळत नाही. व्हॉट्सअप लिंक सुरुवातीलाच आहे ताई, ग्रुप लिंक म्हणून मी तिथं दिले, असं कसं काय असं? बरं थांबा, लाईव्ह संपल्यावर बघू, आता काहीतरी प्रॉब्लेम असेल मग लाईव्ह असल्यामुळे दिसत नसेल मला असं वाटतंय. थांबा जरा, लाईव्ह संपल्यावर एकदा चेक करा. मग जेव्हा लाईव्ह संपेल ना तेव्हा एक चेक करा. तसं मी लिंक दिली आहे पण तुम्ही म्हणताय आता हो दिसत नाही, तर मग माहित नाही काय प्रॉब्लेम आहे. काय हरकत नाही, जाऊ द्या, लाईव्ह संपल्यावर तुम्ही हे करा. मी लिंक दिली आहे ग्रुपची, लाईव्ह संपल्यावर जॉईन व्हा. मी काल पण सांगितलं होतं पण कोणाची कमेंट आली नाही. जर तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन नाही झालात ना तर मला सांगा पण तसं की होत नाही, म्हणजे पुढे आपल्याला काहीतरी करता येईल. तर आता मी काय सांगत होते, तर जी PDF मी दिलेली आहे तुम्हाला आत्ता, डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्या PDFची तुम्हाला ती PDF download करून घ्या, त्याचा स्क्रीनशॉट काढा, त्याची प्रिंट काढा, तो फॉर्म भरा. तो फॉर्म भरून तुमच्या स्थानिक लेवलला जे कुठलं तुमचं हे असेल ना तहसील कार्यालय, तहसील विभाग, त्या ठिकाणी जाऊन तो फॉर्म भरून द्यायचा आहे. त्या फॉर्ममध्ये जी जी माहिती सांगितली तो फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. तुमचे डॉक्युमेंट्स मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तीच्या नावाने फॉर्म भरताय त्या व्यक्तीला घेऊन जा त्या ठिकाणी, कारण त्यांचं जर बायोमॅट्रिक वगैरे काही करायला लागलं तर अवघड होईल, म्हणून त्या व्यक्तीला घेऊन जा तिथं ज्यांनाही या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता ह्याच्यामध्ये तो फॉर्म वगैरे दिल्यानंतर तुम्हाला त्यांना सांगायचं आहे, तुमची तिथं सगळं भरायचे आहे तशी माहिती, पण परत तिथं जाऊन एकदा सांगा. त्यांच्याकडनं जर होत असेल तर पोच पावती घ्या आणि त्यांना सांगा की आम्हाला हप्ता मिळालेला नाही अजून सुद्धा, आता एप्रिल महिना आहे आणि ऑलरेडी ह्या योजनेचं वितरण झालेलं आहे. आता तुम्हाला कशामुळे आला नाही काय नाही ते आपल्याला माहित नाही, पण मी तुम्हाला जे सांगितलंय ते अगदी करा. ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, हा फॉर्म भरण्याचे दोन ऑप्शन आहेत. एक तर घरी बसून ऑनलाईन फॉर्म भरू शकता, जर तुमची जाण्याची इच्छा नसेल आणि तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरता, म्हणजे तुम्हाला जमत असेल ऑनलाईन फॉर्म भरण्याचं, तर मग ऑनलाईन फॉर्म भरा. त्याची पण मी लिंक दिलेली आहे, आपले सरकार म्हणून वेबसाईट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ते फॉर्म भरायचा आहे. त्या वेबसाईटवर जा, तिथं सगळी माहिती तुम्हाला येणार आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मी ह्याची आपल्या त्या फॉर्मची म्हणजे जो काही फॉर्म आहे त्याची PDF दिली आहे. तो फॉर्म जसं मी सांगितलं तसं मगाशी सर्व प्रोसेस करा, त्याची प्रिंट वगैरे सगळी काढून घ्या आणि मग जाऊन स्थानिक लेवलच्या तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किंवा मग तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तो फॉर्म त्या ठिकाणी द्या, तुमची तक्रार त्या ठिकाणी द्या, सविस्तर तक्रार करा आणि त्या ठिकाणी ती तक्रार द्या, तो फॉर्म भरा. आणि हे सरकारने सांगितलंय आणि हे तुम्हाला लवकरात लवकर करायचं आहे. जर तुम्ही ह्याला वेळ लावला तर होणार नाही, कारण ह्याचा जो निधी आहे ना तो ऑलरेडी जमा झालाय आपल्या स्थानिक लेवलला, स्थानिक विभागाला ह्याचा सर्व निधी ऑलरेडी जमा झाला, ह्याचं वितरण पण जमा झालेलं आहे, म्हणजे सगळ्यांच्या खात्यामध्ये गेलेला आहे बऱ्याच लोकांच्या, नागरिकांच्या. पण तुमच्या जर तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला कशामुळे आलेला नाही हा हप्ता, तर ते सर्व काही मी सांगू शकत नाही की कशामुळे नाही आला. ह्याच्यावर मी अगोदर पण भरपूर व्हिडिओ शेअर केलेत, ते पण व्हिडिओ पहा. तुमचं जर DBT नसेल अकाउंट किंवा DBT active नसेल तरी तुम्हाला हप्ता येणार नाही, बरोबर. त्यासाठी पण मी सांगितलं होतं की तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. त्यानंतर जर समजा तुम्ही तुमच्या बँकेचे डिटेल वगैरे काही दिले नसतील तहसील कार्यालयामध्ये, तुम्ही गेला नसाल, बायोमॅट्रिक केलं नसेल तर ते पण करून घ्या, हप्ता न येण्याचं तेही कारण आहे. आणि एवढं सगळं करून सुद्धा हप्ता आला नसेल तर मग जो फॉर्म भरायला सांगितलाय ना तो फॉर्म लवकरात लवकर भरा. मी परत परत का सांगते, कारण ह्याचा निधी ऑलरेडी वितरण झालंय तुमच्या विभागाला. आता तुम्हाला न येण्याचं कारण मला खरंच माहित नाही काय आहे, पण ही तुमच्यासाठी खास माहिती होती आणि सगळे अपडेट घेतली आणि मग तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ 2-3 दिवस लागलेले आहेत ह्याचे अपडेट घ्यायला, आणि मग आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवलाय मी.
तर ही सगळी माहिती होती. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडलेली असणार आहे. आता बघा, मला कालपर्यंत संजय गांधी निराधार योजनेवर एवढ्या कमेंट येत होत्या ना, आणि तिथं ही माहिती माझ्याकडे काल नव्हती, पण मी ह्याची माहिती घेत होते. मला ते लगेच सांगायचं नव्हतं की मी ह्याची माहिती घेते. आज मी माहिती घेतली, पण या योजनेच्या अंतर्गत जे मला कमेंट करत होते ना ते आज लाईव्हला आलेच नाहीत. आणि मी ऑलरेडी ह्याची जी पोस्ट आहे ना ती केलेली आहे कम्युनिटीला आपल्या, की मी आज लाईव्ह घेणार आहे, संजय गांधी निराधार योजनेवरच घेणार आहे. आता एवढं सांगून सुद्धा तुम्ही येत नाही आणि नंतर तुम्ही मग मला कमेंट करता. 10व्या हप्त्याचं मी सांगितलंय, मी आता ज्या योजनेवर लाईव्ह घेतली मी त्याच योजनेवर बोलणार आहे. मी या 10व्या हप्त्यासंदर्भात ऑलरेडी सांगितलेलं आहे, कालच्या लाईव्ह मध्ये सर्व सांगितलं. एकदा कालची लाईव्ह जाऊन पहा, परत परत तेच नका विचारू, सगळं सांगितलंय तिथं. आज योजना आहे आपली संजय गांधी निराधार योजना आणि ह्याच्यावर मी शक्यतो संजय गांधी निराधार योजनेवर मी लाईव्ह घेत नसते, पण मी आज मुद्दाम लाईव्ह घेतली, कारण का मला बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे हा एक माझा उद्देश आहे, त्याच्यामुळेच मी आज लाईव्ह घेतली. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मिळाले असतील. ह्याच्यामध्ये आणखीन काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील, तुमची तक्रार घेतली जात नसेल किंवा काहीही असेल स्थानिक लेवलला, तर नक्की मला कमेंट करा. पुढे आपण त्याच्यावर लाईव्ह घेऊ, परत तुम्हाला काय करायचं आहे. तसं मी सविस्तर सगळी माहिती सांगितली आहे, तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करा. बाकी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये माहिती सर्व दिली आहे, PDF पण दिली आहे फॉर्मची, किंवा आपले सरकारची वेबसाईट आहे ती पण दिलेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने तो फॉर्म भरायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही तो फॉर्म भरू शकता. तर तुम्ही बघा तुम्हाला कसं फॉर्म भरायचा आहे तो तुम्ही तो फॉर्म भरून घ्या. आता ह्याच्यामध्ये जर काही अडचण आली तर मग मला कमेंट करा, मग पाहू. आणि नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. ही माहिती सर्वांना पोहोचली पाहिजे की सरकारने असं आत्ता सांगितलेलं आहे आणि ही सरकारची माहिती आहे जी मी तुम्हाला सांगितली आहे. सरकारने हे करायला सांगितले तुम्हाला, जर हप्ता तुम्हाला आला नाही तर हे लवकरात लवकर करा म्हणून मी आज लाईव्ह घेतली होती. तर नक्कीच तुम्हाला ही बातमी समजली असणार आहे, समजली असेल, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा हे एकच माझा उद्देश असतो, म्हणून मी ह्या योजनेवर आज लाईव्ह घेतली आहे. नक्कीच तुम्हाला सगळं समजले. ह्याच्यावर बोलण्यासारखं एवढंच होतं की महत्त्वाची जी अपडेट होती ना तीच मी तुम्हाला सांगितली. बाकी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लाईव्ह संपल्यावर जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये पहा आणि त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तिथं काही माहिती हवी असेल तर नक्कीच मी तुम्हाला देणार आहे. पण कमेंट तुम्ही मला चॅनलवरतीच करत जा, कारण मी व्हॉट्सअप ग्रुप जो आहे ना तो ओनली ॲडमिन ठेवलाय, कारण जर मी तो ओपन केला तर एवढे मेसेज येतील ना की तिथं आणि सगळ्यांना त्रास होईल, म्हणून ओनली ॲडमिन आहे ग्रुप. पण नक्कीच तुम्ही मला कमेंट चॅनलवर जरी केला तर मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून उत्तर देणारच आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.